मध्ये हा सप्ताह होईल आणि त्या जागेमध्ये भगवान बाबाचं मंदिर होईल आणि इथं भगवान गडातर्फे बाबाची मूर्ती येईल, ती इथं बसेल, मूर्ती गडातर्फे. म्हणून गेल्या दहा पंधरा वर्षाचा वाद मिटला, जमीन झाली. एवढं मोठं गाव आहे, बाबाचं मंदिर नाही. मला थोडंसं उशिरा कळालं, पण ठीक आहे. आणि आता जागा सगळ्यांनी विनामूल्य दिली. वर्षी मोठा सप्ताह हा गल्लीबोळात दिसणारा समाज हा एका स्टेजच्या समोर दिसला पाहिजे. मग सप्ताह पुढच्या वर्षी तिथं होईल आणि मग त्या ठिकाणी बाबाचं मंदिर सुरू होईल, त्याच्यामध्ये मूर्ती राहील. मग त्या टायमाला आपण अजून बोलू. आता आपण आता तुम्हाला मी सांगितलंय की आपली गडाची जमीन जी वन विभागाला घेतलेली, त्याचा प्रोसेस चालू आहे आणि त्याचं सगळं श्रेय धनंजय मुंडेंना आहे. मी अगोदर सांगितलेलं आहे तुम्हाला, गडाच्या दगडाबद्दलही बोललं, सगळं झालंय माझं. फक्त तुम तुम्हाला कसं ठोकायचं हे मला कळत नव्हतं, कारण एवढं मोठं शिकलेलं गाव, एवढं मोठं गाव, न बाबाचं मंदिर आहे न गडाला आटेचे बाबा इथे किती दिवस मुक्काम केलेला आहे. म्हणून आता दोन शब्दाबद्दल ते सांगते तुम्हाला, दोन शब्द ऐका, त्याच्यानंतर मग कीर्तन सुरू होईल. आणि दहीहंडी आणि जागेचा नारळ आजच फोडला जाईल.